मित्रांनो, कल्पना करा, आकाशात फक्त एकच स्फोट झाला. आवाजही नाही आणि त्याचा धूरही नाही. पण एका सेकंदात पाकिस्तान हा अंधारात बुडाला. ना वीज, ना इंटरनेट, ना फोन, ना रडार. हा आहे भारताचा गुप्त E M P बॉम्ब, जो जगाच्या युद्धाला पूर्णपणे बदलून टाकतो. भावांनो, युद्ध फक्त बंदुका, टँक, विमान, बॉम्ब यांच्यानेच जिंकलं जात नाही, तर आधुनिक काळात युद्ध जिंकतात ते टेक्नॉलॉजीने. आणि हाच धक्का आहे की भारताकडे आता अशी टेक्नॉलॉजी आहे जी थेट शत्रूचा देश Stone Age नेऊ शकते. आज मी तुम्हाला सांगणार आहे भारताच्या गुप्त E M P बॉम्बची कहाणी, म्हणजेच Electro magnetic pulse weapon, ज्याने चीन आणि पाकिस्तानच्या फौजा सेकंदात थांबतात. E M P म्हणजे काय? तर E M P म्हणजे Electro magnetic pulse. हा असा अदृश्य स्फोट असतो ज्यातून प्रचंड प्रमाणात विद्युत चुंबकीय लहरी बाहेर पडत असतात आणि या लहरींचा परिणाम म्हणजेच सर्व इलेक्ट्रॉनिक उपकरणं जळतात किंवा ती बंद तरी पडतात. तर साध्या भाषेत म्हणायचं झालं तर mobile, T V, internet, car, विमान, क्षेपणास्त्र, वीज केंद्र सगळं एका क्षणातच त्यांचा गेम ओव्हर होऊन जातो. ह्याची पहिली ओळख अमेरिका व सोव्हिएत. कोल्ड वॉरमध्ये अमेरिकेनं साल एकोणीसशे बासष्टला हवाईच्या वरून एक अण्वस्त्र स्फोट केला. त्यातून असा E M P तयार झाला की हजारो किलोमीटर दूरच्या वीज लाईन जळाल्या गेल्या. सोव्हिएतनं देखील गुप्त टेस्ट केली आणि सगळ्या वीज यंत्रणा बंद पडल्या. यातूनच जगाला कळलं की बंदुकीपेक्षा देखील मोठं अस्त्र म्हणजे इनव्हिजिबल बॉम्ब. यासाठी भारताची गुप्त तयारी काय होती? भारताने डी आर डी ओच्या माध्यमातून हाय पॉवर मायक्रोवेव्ह वेपन्स म्हणजेच एच पी एम विकसित केली. हे लहान E M P बॉम्ब आहेत जे टँक, रडार, ड्रोन, मिसाईल यांना निष्क्रिय करू शकतात. अगदी सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईकमध्ये वापरता येतील अशी त्यांची रचना आहे. याशिवाय भारत सॅटेलाइट E M P टेक्नॉलॉजीवर काम करत आहे आणि ज्यातून आकाशातून थेट ई एम पीवर हल्ला होईल. यामुळे शत्रूच्या राजधानीवर एका क्षणात अंधारच अंधार पसरेल. कल्पना करा, जर सीमेवरून भारतानं E M P बॉम्ब टाकला तर पाकिस्तानची एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन विमानं आकाशातच कोसळतील. त्यांची आण्विक क्षेपणास्त्र मार्ग हरवून पडतील. लष्करी कमांड सेंटरचं संपूर्ण नेटवर्कच बंद पडेल. शहर ब्लॅकआउट होतील. वीज नाही, इंटरनेट नाही आणि मोबाईलही नाही. अगदी रुग्णालयातल्या मशीनसुद्धा थांबल्या जातील. पूर्ण देश ठप्प होऊन जाईल. पाकिस्तानचं सैन्य आंधळं होईल आणि भारताला युद्ध न करता देखील विजय मिळवता येईल.
चीनच्या गुप्त अहवालांमध्ये असं स्पष्ट लिहिलंय की भारताकडे जर E M P अस्त्र आलं, तर आमच्या ए आय आधारित सैनिकी प्रणालीसुद्धा कोसळतील. कारण चीनचं सैन्य पूर्णपणे टेक्नॉलॉजीवर अवलंबून आहे. त्यांचे super computer, satellites, radar, missile defence system हे सर्व एका सेकंदात बंद होतील. म्हणजे चीनचं ड्रॅगन पॉवर क्षणातच मूक ड्रॅगन बनेल. गुप्त स्काय E M P project. भारताचं सर्वात गुप्त प्रोजेक्ट म्हणजे स्काय E M P. यात भारताचे सॅटेलाइट अंतराळातून शत्रूवर E M P सोडू शकतात. जर हे यशस्वी झालंच, तर भारत फक्त एका क्लिकने पाकिस्तानात किंवा चीनला अंधारात टाकू शकेल. हीच तर खरी ताकद आहे युद्ध रक्ताशिवाय जिंकण्याची. अमेरिका, रशिया आणि भारताची स्पर्धा. अमेरिका आधीपासूनच E M P बॉम्बवर प्रभुत्व ठेवते, तर रशियाने देखील आपल्या मिसाईलमध्ये E M P वॉरहेड्स बसवलेले आहेत. आता भारत हळूहळू या दोघांच्या क्लबमध्ये प्रवेश करत आहे. म्हणजेच बिग थ्री अमेरिका, रशिया आणि भारत E M P अस्त्रांच्या स्पर्धेत आता जगात सर्वात पुढे आहेत. ह्याचं भविष्य सायबर प्लस E M P. भविष्यात युद्ध सायबर हल्ला प्लस E M P हल्ला यांच्या कॉम्बिनेशनने होईल. पहिला हल्ला सायबर अटॅक करून शत्रूचा डेटा बिघडवला जाईल आणि दुसरा हल्ला E M P बॉम्बने त्यांच्या सर्व सिस्टम्स बंद केल्या जातील आणि शत्रू काही करण्याआधीच हे युद्ध संपुष्टात येईल. म्हणजेच भारताचा हा गुप्त E M P बॉम्ब फक्त एक अस्त्र नाही आहे, तर तो एक आहे गेम चेंजर. जग युद्धाला रक्तरंजित न ठेवता टेक्नॉलॉजीने जिंकणार आहे आणि भारताकडे आज ती ताकद आहे, ज्यामुळे ती चीन आणि पाकिस्तान हे दोन्ही देश देखील अंधारात बुडू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ रोज बघण्यासाठी Defence मराठी या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.